घामाचे संदर्भ. पृथ्वी ही शेषनागाच्या फण्यावर नाही तर कष्टकऱ्यांच्या हातावर तरलेली आहे, ही प्रसिद्ध ओळ सर्वांच्या परिचयाची आहे. पण त्याही पुढे जाऊन ही पृथ्वी असो वा शेषनाग असोत, हे ज्याने निर्माण केले आहे तो देव ज्या विटेवर उभा आहे ती वीट युगायुगापासून कष्टकऱ्यांच्या डोक्यावर आहे. म्हणजेच खऱ्या अर्थानं देवाचाही भार वाहण्याची ताकद कष्टकऱ्यांमध्ये आहे, अशी मांडणी करत कष्टकऱ्यांच्या घामाचे अचूक संदर्भ सांगणारा सुप्रसिद्ध कवी व सहृदयी व्यक्तिमत्व किरण भावसार यांचा घामाचे संदर्भ हा कविता संग्रह वाचत आहे. घामाचे अचूक संदर्भ टिपण्यासाठी अगोदर इतरांचा घाम दिसावा लागतो, दिसलेल्या घामाचा अर्थ समजावा लागतो आणि इतरांच्या घामाशी स्वतःला इमाने इतबारे समानानुभूतीच्या पातळीवर नेऊन पडताळावं लागतं. हा कविता संग्रह या प्रक्रियेचा परिपाक आहे असं मला वाटतं. हे घामाचे संदर्भ पोटात धग बनून घुमसत राहणाऱ्या प्रत्येक भुकेशी थेट जोडले जातात. ही कविता कशी आहे हे कवी यांच्या शब्दात सांगतात. आक्रस्ताळेपणा नाही तिच्या स्वभावात, नाही तिला मिरवण्याचा व उच्च अभिरुचीचा सोस, तिला नाही पेलवत गूढार्थाचं धुकं, ती सुखावते सामान्य वाचक रसिकांच्या डोळ्यातली चमक पाहून. कवी असलो तरी मूळचा मी कामगार आहे, ही शुद्ध कवी कुठेही हरपत नाही. यामुळे या कवितेला उगाच कवीपणाचा डामडौल नाहीये. मूलतः काम हेच आपल्या रोजीरोटीचे साधन आहे याची जाणीव कवीला असल्यानं ते म्हणतात, कार्ड पंच करताना मनाच्या लॉकरमध्ये गुंडाळून ठेवतो कविता 8 तासांसाठी. कंत्राटीकरण आणि मॅनपॉवरच्या सिस्टीमने कामगारांची होणारी हेळसांड या कवितेनं अचूक टिपली आहे. यांत्रिकीकरणाच्या या युगात मानव तर यंत्र झालाच आहे, परंतु पशूंनाही यंत्र बनवण्याचे काम माणूस करत असल्याची अचूक नोंद कवी करतात. यांत्रिक युगानं निर्माण केलेली कृत्रिम बेकारी फक्त मानवाच्याच नव्हे तर प्राण्यांच्याही जीवावर उठल्याची नोंद कवी करतात. रोजगाराच्या बाबतीतही अनिश्चितता कवी मनाला व्याकुळ करते याची जाणीव कविता वाचताना पदोपदी जाणवत राहते आणि यासाठी आपल्याला लिहिण्याव्यतिरिक्त काहीच करता येत नसल्याची सलही कवितेत दिसून येते. कामगारांचे आयुष्य रिटायर्ड होईपर्यंत 3 शिफ्टमध्ये कैद झाल्यासारखं असतं. त्यांच्यासाठी या 3 शिफ्ट हेच कालमापन आणि हेच त्यांचे घड्याळ.
याच्या आधारावरच मग जगण्याचं वेळापत्रक ठरवलं जातं, गोल गोल फिरणारं. अतियांत्रिकीकरण हे मनुष्याच्या नाशाचे कारण ठरू नये म्हणून कवी म्हणतात, कुणाच्या विझू नये चुली, कष्टणाऱ्या हातातलं काम हिरावून घेऊ नये कुणी, माणूस राहावा जिवंत, बाकी यंत्रयुगाचा विजय असो. आज कामगार म्हणून झटणाऱ्या पिढ्या या नकळतपणे पुढील पिढ्या कामगार होऊ नयेत यासाठीही झटत असतात. यावर कवी फार सुंदर लिहितात. भंगाराच्या ढिगा आडून उद्याचा सूर्य सोनं पेरीत उगवेल, उकिरड्याचेही पांग फिटतातच. कामगार म्हणून कधीकाळी शेतकऱ्याकडून हिणवला गेलेला मित्रच वेळ आल्यावर त्या शेतकऱ्याला आपल्यामध्ये सामावून घेत असतो. या प्रसंगातून एका कामगार मनाचा मोठेपणा दिसून येतो. पोटापाण्यासाठी शहरात आलेल्या लोकांची होणारी परवड, निर्मळ वातावरणात जन्मलेल्या लोकांचं अगदी विरुद्ध वातावरणात राहावं लागणं आणि प्रदूषित पण पोट भरणारं असं भोवताल त्यांनी स्वीकारणं ही आगतिकता मांडताना कवी म्हणतात, गावच्या मातीत रमत नाही त्यांचा जीव, रोजीरोटीला महाग मुलखातलं उपाशी मारणारं स्वच्छ निरभ्र आभाळ काय चाटायचंय. ही कविता कामगार या एकमेव प्रांताशिवाय इतर प्रांत मानत नाही. एखाद्या व्यक्ती परप्रांतीय असला तरी तो कामगार आहे आणि त्याची तेवढी ओळख कवीला त्याच्याबद्दलची आत्मीयता प्रकट करायला पुरेशी आहे. पोटातल्या भुकेला आणि वाहत्या घामाला कुठला आलाय प्रांत? केवळ पोटासाठी देशाटन करावे लागणाऱ्या या भुकेजल्या पोटातील कळ कवीला न लागते तरच नवल. कामगार मग तो कोणत्या जाती धर्माचा व प्रांताचा असो, त्याच्या कामाचे संदर्भ हे जगातल्या कुठल्याही प्रांताशी तंतोतंत जुळणारच, मग ते भैये असो किंवा गुरखे, याची अचूक नोंद ही कविता करते. कवी किरण भावसारांच्या कवितेतील कामगार कामगार जाणीवा या केवळ पुरुष कामगारांपुरत्या मर्यादित न राहता त्या स्त्री कामगारापर्यंतही पोहोचतात. <clears throat> तशा आजपर्यंत स्त्री जाणीवा अमाप काव्यातून व्यक्त झालेल्या आहेत. त्याचे विविध पैलू आपण पाहिले आहेत. परंतु कारखान्यात काम करणाऱ्या स्त्रियांच्या जाणीवांची मांडणी ही या कवितेतून प्रथमच अनुभवली. एखादा कामगार एखाद्या विकास कामामध्ये जीव जळेपर्यंत राबतो, पण खरंच त्या विकास कामातून होणाऱ्या सुविधेचा लाभ त्याला मिळतो का? ही सल मांडत असताना ताजमहल बांधणाऱ्या कामगारांचं पुढं काय झालं हा प्रश्न विचारून कवी एक जळजळीत वास्तव आपल्या पुढे ठेवतात. या कवितेत कामगार या श्रेणीमध्ये कलेवर पोट भरणारा कलाकारही येतो. कला जोपासण्यातून शिक्षणाची होणारी आबाळ आणि मग त्या कलेला उपजीविका केल्यावर होणारे हाल मांडताना कवी म्हणतात, लग्नाच्या कैक वराती वाजवल्या त्याने तल्लीनतेने, पण वय उलटून गेलं तरी नाही निघाली त्याची वरात. महागाई या कवितेतून रुपयाचा इतिहास सांगत महागाईचं अर्थशास्त्रच मांडण्यात आलं आहे. खरं तर या विश्वाची निर्मिती करणारा ब्रह्मा असेल किंवा वास्तुदेवता विश्वकर्मा असेल, यांनाही कामगार या श्रेणीमध्ये ठेवता आलं असतं, पण कामगारांच्या उपेक्षांच्या तुलनेत ते मागे पडतात म्हणून त्यांना तसं म्हणता येणार नाही. परंतु या देवांनाही जे हात जन्माला घालतात त्यांच्या उपेक्षा दूर करायला खुद्द देवही धजत नाही. म्हणून दगडाचे देव करणाऱ्या हातातील छन्नी हातोडा हा आजन्म सुटत नाही. दरिद्री पालात जन्मलेल्या दगडी देवाला देखील गाभारा मिळतो, मात्र पालाचं नशीब कधीच उजळत नाही, ही सल कवी बोलून दाखवतात. समाजात स्थळ निवडीचा ट्रेंड हा कामगारांच्या फेवरमध्ये कधीच असत नाही. चार दोन परमर्ण झालेले नवरदेव सजत असतीलही, पण अनेक सज्जन, निर्व्यसनी, सद्गुणी मुलं केवळ त्यांचं काम हलकं आहे या गैरसमजातून अविवाहित राहतात. कवी त्यांच्यासाठी चांगला पोत असूनही न विकलं गेलेलं कापड असा शब्द वापरतात. <clears throat> या कवितेतील कामगार हा कष्टाळू, कनवाळू आणि त्याचबरोबर कणखर देखील आहे. मैदानात आलेल्या सूर्याकडे पाहून पाठ फिरवून थुंकणारी, कचरा वेचणारी स्त्री जणू सूर्याला हिणवत असल्याची मांडणी कवी करतात. पोटाची भूक कामगारांना अगदी जीव घेण्या जोखमी स्वीकारायलाही भाग पाडते. मात्र या जीव घेण्या जोखमींचा मोबदला अतिशय कमी, तुटपुंजा असतो, हे भयान वास्तव कवितेत मांडण्यात आलेलं आहे. कामगारांचं आयुष्य कसं पूर्णतः यंत्रमय झालेलं आहे याचं उत्तम शब्दात वर्णन पुढील ओळीत आढळते. लेथ मशीनवर निघत राहावा लोखंडाचा किस, तसे तासून निघताहेत फोलपटांचे सारखे दिवस, तास, मिनिट निभरलेल्या आयुष्यातून. मुस्लिम भंगारवाल्याची दिवाळीची वाट पाहणं हे भूक या सर्वात मोठा धर्म असल्याचे द्योतक आहे. कष्टकऱ्यांच्या हातातलं काम काढून घेणाऱ्या ऑनलाईन व डिजिटल मार्केटिंगचा अतिरेक मांडताना कवी उद्या माणुसकी नावाचा एखादा ब्रँड येईलच हमखास, माणसांचा बाजार उठण्यापूर्वी हा आशावाद जिवंत ठेवतात. पिझ्झा डिलिव्हरी करणारा मुलगा धावपळीत जेवलाच नाहीये सकाळपासून, ह्या 5 ओळींच्या आणि 8 शब्दांच्या रचनेतून अतिशय भयंकर पॅराडॉक्स आपल्यासमोर येतो. कामाचं ओझं नसलं की वाढत जातं भुकेचं ओझं आणि पाठ रिकामी राहिली की पोट रिकामं राहणार. या ओळी तर अगदी लोकोक्ती व्हाव्यात अशाच आहेत. कधी कधी काही कंपन्या बंद पडतात तेव्हा कामगारांच्या आयुष्यावरच कुऱ्हाड कोसळते. अशा परिस्थितीत कामगारांच्या चिमणीचे होणारे आंतरिक आक्रंदनही कवी भावनिकपणे मांडताना दिसतात. कोणताही कष्टकरी विक्रेता हा त्याच्या उच्च प्रतीचा माल स्वतःसाठी कधीच ठेवत नाही, ही वास्तविकता अचूक हेरली आहे.
विड्या वळणाऱ्या बाईच्या संसाराला भाऊ कात्र्याची उपमा देतात. कात्रा म्हणजे विड्या वळण्यासाठी कापलेल्या पानांचा उरलेला फेकून दिला जाणारा भाग. परंतु अशा कात्रा झालेल्या संसारातही कष्टाच्या माध्यमातून सुख शोधत झटत राहते आणि घराची दरिद्री हटवते. शेवटी कामगारांचा एक जळजळीत वास्तव सांगून डिजिटल युगाची चट लागलेल्या नव्या कामगाराला प्रबोधनाकडे घेऊन जाण्याची गरज मांडायला कवी विसरत नाही. कामगार विश्वाच्या वेदना मांडून त्याप्रती ऋण व्यक्त करणारे हे घामाचे संदर्भ अगदी थेट काळजाला भिडतात. सरकारी यंत्रणेच्या जात्यात भरडले जाणारे सरकारी कर्मचाऱ्यांचेही एखाद दुसरा संदर्भ वाचायला आवडले. काव्याग्रह प्रकाशनाने कवी किरण भावसारांची इतकी सुंदर कलाकृती वाचकांना बहाल केल्याबद्दल त्यांचे आभार. किरण भाऊंचा हा कविता संग्रह कामगार जाणीवांसाठी मैलाचा दगड म्हणून गणला जाईल यात तीळ मात्र शंका नाही. किरण भाऊंना आगामी निर्मितीसाठी आणि आरोग्यमय दीर्घायुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. सोमनाथ एखंडे. कविता संग्रह घामाचे संदर्भ. कवी किरण भावसार. प्रकाशक काव्याग्रह प्रकाशन.